नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बिदाल येथे आलेलो आहे. आपण जे दृश्य बघत आहे आहे ते दृश्य आहे बिदाल येथील दुर्गानगर मधील रांजणगावचा महागणपती या ठिकाणी आपण आलेलो आहे. त्याचं कारण म्हणजे बिदालकर ग्रामस्थांनी एक निर्णय घेतला की अष्टविनायक गणेश दर्शन बिदाल सह परिसरातील लोकांना व्हावे आणि हा एक हेतू त्या पाठीमागे होता. आणि खरं तर ही एक संकल्पना होती आणि ही संकल्पना राबवण्याचं काम बिदालकरांनी केलेलं आहे. पण खरा प्रश्न पडतो, खरं तर अष्टविनायकाच्या मूर्ती कोण बनवणार आणि कशा पद्धतीने आपल्याला त्या मिळतील, ही एक भूमिका होती. खरं तर गावातील सदाशिव कुंभार बिदालकरांच्या वतीने ही जबाबदारी घेतली आणि अष्टविनायकाच्या सुबक मूर्ती बनवून देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. खरं तर सदाशिव कुंभार अर्थात भाऊंनी ही जबाबदारी स्वीकारली आणि पहिल्या वर्षी त्यांनी सुबक हाताने आणि मातीच्या मूर्ती बनवून दिल्या. पण एक वर्ष पूर्ण होत असतानाच त्यांचं निधन झालं आणि ती जबाबदारी त्यांचे चिरंजीव सदाशिव कुंभार यांचे चिरंजीव नितीन कुंभार यांनी घेतली. खरं तर ही अवघड जबाबदारी होती. वडिलांच्या नंतर घेतलेली जबाबदारी समर्थपणे कशी पेलायचे हा प्रश्न होता. पण गणरायाचा आशीर्वाद, वडिलांचा आशीर्वाद आणि बिदालकर ग्रामस्थांचे मनापासून मिळालेले सहकार्य या शिदोरीवर त्यांनी सलग सात वर्ष अष्टविनायकाची मूर्ती सर्व मंडळांना सुबक आणि वेळेत उपलब्ध करून दिल्या. खरं तर या मूर्ती कशा पद्धतीने बनवतात, किती वेळ लागतो आणि कशी त्यांनी तयार केली, अशा विविध गोष्टी आपण नितीन कुंभार यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नितीन कुंभार यांना सर्वजण अण्णा म्हणतात. चला तर आता अण्णांशीच आपण थेट संवाद साधूया.
यंदा जाहिरात लवकर देऊ बरं का.
हो.
ही लय ताप आहे, एक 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 चढवायचं पट्टी.
अण्णा, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम तुमचं स्वागत. आणि प्रश्न असा आहे तुमच्यासाठी की बिदालकर ग्रामस्थानांनी जेव्हा निर्णय घेतला की अष्टविनायकाचं दर्शन सर्व बिदालकर आणि परिसरातील लोकांना व्हावे, पण एक प्रश्न तिथं होता की हे जरी दर्शन भाविकांना होण्यासाठी आपण ही संकल्पना राबवतोय, पण मूर्ती कोण बनवून देणार? खरं तर तुम्ही ती जबाबदारी घेतली, तर कशा पद्धतीने तुम्ही मूर्ती बनवत होता? तर पहिला प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की आता जे आपल्याला दिसत आहे ही रा रांजणगावचा महागणपती आहे आणि आपण या परिसरात आलेलो आहे. दुर्गानगर अर्थात जनसुराज्य गणेशोत्सव मंडळाने ही मूर्ती बसवलेली आहे आणि इतकी सुबक मूर्ती तुम्ही ही बनवलेली आहे. तर एक आठ मूर्ती तुम्ही बनवलेल्या आहेत सलग, तर ते आठ मूर्त्या बनवण्यासाठी तुम्हाला किती दिवस लागले?
हे सर्वसाधारण आठ मूर्ती बनवायला माझे कंप्लीट पंधरा दिवस गेले.
बर, पंधरा दिवस गेले.
हां,
दररोज किती गणपती तुम्ही वेळ देत होता बनवण्या बनवण्यासाठी?
रोज एक एका गणपतीला एक अर्धा तास प पट्टी द्यायला, सकाळचा अर्धा तास आणि संध्याकाळचा अर्धा तास एका गणपतीला पट्टी द्यायची बसायची.
बर, म्हणजे साधारण एक साधारण एक तास एका गणपतीला लागत होता.
असं असं आठ गणपती घ्यायचे. हां हां, एक तास एका गणपतीला दिवसा लागायचे.
म्हणजे पंधरा दिवसात तुम्ही ह्या कच्च्या मूर्त्या बनवून तयार केल्या.
हां हां, तयार केल्या.
बर, कशा मूर्ती बनवल्या? म्हणजे माती कुठली कुठली घेत होत्या?
माती आपली दोन, करलाची माती एक म्हणून आणि एक शाडू माती म्हणून विकतची आणायची, असे दोन माती घ्यायच्या.
बर,
हां, परत त्यात भुसा म्हणून वापरायचा मातीत.
आणि अजून काय मिक्स मिसळत होता? भुसा.
हां, सर्व एकत्र करून चिकुल व्यवस्थित मळून तयार करून घ्यायचा आणि मग पट्ट्या लावायच्या.
आणि सर्व हे एकत्र करून तुम्ही आणि पट्ट्या लावायचा.
हां, मग आदल्या दिवशी माती मुरली पाहिजे चांगली, मग तेव्हा ती दुसऱ्या दिवशी कामाला येते.
बर,
हां, बारा तासानं चांगलं आहे पट्टे सुकून येते त्या वरून.
त्या मातीला आकार देण्यासाठी चांगली मिसळ मिसळली जाते ते.
हां
आता प्रश्न असा आहे तुमच्यासाठी की ह्या ज्या मूर्ती आहेत आता आपल्या समोर आहे ते रांजणगावचा महागणपती आहे.
हां हां
खरं तर ही मूर्ती सुबक बनवण्यासाठी तुम्ही कशी पद्धत वापरत होता?
हां
म्हणजे तुम्ही फोटो वापरत होता का कशा तुमच्या पद्धतीने तुम्ही तयार करत होता ह्या मूर्ती?
नाही, आता अष्टविनायकच्या आठ मूर्त्या ह्या प प्रत्येक वेगवेगळी मूर्ती असते, एक डिझाईन नसते.
बर.
मग प्रत्येकाचे फोटो पुढे घ्यायचा, त्याच्यावर लक्ष केंद्रित करायचं आणि मग त्या पद्धतीनं आपलं जसा त्याचा आकार आहे त्या पद्धतीने आपण आकार द्यायचा जायचा, असं झालं.
प्रत्येक गणपतीचा आकार हा
हा वेगवेगळा आहे.
तर एक सांगा की रंग देण्यासाठी तुम्हाला किती दिवस लागले हे?
हां, रंग द्यायसाठी एक चार पाच दिवस लागले मला.
चार
रंग काय पहिले पा पांढऱ्याचे दोन हात द्यायचे सफेद म्हणून, आणि परत नारंगीचे दोन हात. हां, आणि मग किरकोळ काम बाकीचं वेगळं.
वेगळे
हां, सोने सोनेरी चांदी द्यायची असं वेगळं आहे. पाटाचे कलर वेगळा असं.
साधारण चार पाच दिवस रंग द्यायला लागत होते.
हम्म. हां.
अण्णा, अजून एक प्रश्न आहे तुमच्यासाठी.
हां हां
तो प्रश्न म्हणजे आता तुम्ही सलग सात वर्ष अष्टविनायक गणेशाच्या मूर्ती बनवलेल्या आहेत आणि यापूर्वी तुम्ही कधी बनवलेल्या होत्या का?
हां. या आधी वडिलांनी बनवलं त्या एक आठ वर्ष पहिले भैरवनाथ मंडळाचे एकट्या मंडळाने त्यांनी आठ वर्ष अष्टविनायक पूर्ण तयार केलं. हां, आणि त्यांचे हाताखाली आपलं राबून राबून आपलं लक्षात राहिलं गेलं, कशा बनवायच्या, काय बनवायच्या, काय कसा आकार द्यायचा, हे त्यांनी बरोबर ध्यानात ठेवलं.
म्हणजे कशा बनवायच्या हे म्हणजे वडिलांनी केलेल्या मूर्ती तुम्ही बघितल्या आणि त्या पद्धतीने तुम्हाला आता मूर्ती बनवण्यास आल्या सगळ्या त्या.
हां, बघितल्या. हां हां, आल्या. हां
आता एक सांगा की तुम्ही गणरायाच्या मूर्ती बनवत आहात, पण हा एक सीझन असतो गणपती बनवण्याचा आणि या सीझन नंतर गणपती बनवताच तुम्ही, पण अजून काही कुंभार काम करता का तुम्ही?
हां हां हो हां हां हो, अजून बाकीचं कुंभारकाम चालू असतंय. आता ते झालं की आता घाटाची तयारी चालू झाली. गट संपले की दिवाळी झाली की लगेच संक्रांत चालू होते.
बर
मग संक्रांतीचं काम लगेच चालू.
बर संक्रांत
हां, समाज सारखे चालू असते.
बर
परत आकिती असते, ब बेंदुराचा सण असतो.
म्हणजे कुंभार काम तुम्ही सगळं बनवता,
हां, कुंभारकाम बारा महिने सारखं चालूच असते.
मग डेरे वगैरे,
डेरे वगैरे चालू असते.
रांजण काय,
हां, रांजण, हां, कुंड्या बिंड्या असल्यावर बरंचच बनवायचं.
म्हणजे सर्व तुम्हाला हे काम जमतं.
हां हां, जमतं. त्यामुळे माझं एक दहा दिवस कोर्सालाच गेलो होतो ना.
बरं
हां, त्यामुळे ते ट्रेनिंगमुळे वाय जरा शिकण्याचं बरंचच झालं आहे. दिवाळीचं चित्र बनवणे, काय बनवणे, मूर्त्या बाकीच्या थोडं थोडं तयार करायला शिकणे.
बरं, ते कसला कोर्स होता ते तुम्ही म्हणताय ते?
हां, कुंभार समाजातर्फे कुंभार कामासाठी त्यांनी हे ठेवलं होतं, कोर्स ठेवला होता, शिका आणि कमवा यासाठी.
मग ते हां, तिथं आम्ही ट्रेनिंगला गेलो.
हा, म्हणजे
ट्रेनिंगमध्ये त्यांनी बरेच आम्हाला शिकवलं. अं, कासव दिवं तयार करणे, दिवाळीची खेळणी तयार करायची, अं, न- दिवं बिवं असलं बरेचसे पंत्या बिंत्या असल्या बरेच काम होते.
म्हणजे कलाकुसर.
हां, ती कला भरपूर होती. मग ते आम्ही वयात शिकलो.
आणि
त्यावेळेस नाही, आज इथं आल्यापासून ते थोडं चालू केलं. त्यामुळं अं, गणप दिवाळीचा सीझन माझा बऱ्यापैकी झाला त्या टायमिंगला.
अण्णा, तुम्ही आता कुंभार काम सांगितलं, म- गणपतीच्या मूर्ती बनवतो सांगितलं, पण अजून काय तुमच्याकडे वेगळी कला आहे का?
हां हां. अजून ते बघत बघत मोकळ्या वेळात मिळाला टाईम तर गवंडी काम करायचं. गवंडी काम बी झालेलं आहे. द दहावी पूर्ण झाली आणि दहावीनंतर मी I T I केला. I T आयत बिल्डिंग कंस्ट्रक्शन म्हणून कोर्स केला आणि त्या अभावी वडील बी गवंडी काम करायचे ना, त्यामुळे दोन्हीचा मेळ बसून दोन्ही माझी कामं चालू झाली.
जी गवंडी काम,
हां, गवंडी काम, कुंभारकाम आणि शेती असं म्हणून माझा बऱ्यापैकी व्यवसाय चालू आहे.
शेती असा संगम साधलेला आहे तुम्ही.
हां, संगम साधलेला आहे.
अष्टविनायकाच्या गणपतीची मूर्ती बनवणं हे खरं तर एक अवघड काम होतं, पण हे अवघड काम सदाशिव कुंभार व नितीन कुंभार या दोघांनी अ, पार पाडलेलं आहे. खरं तर हे जबाबदारी पार पाडत असताना मूर्ती आकर्षक वेळेत होणं ही एक जबाबदारी असते आणि ही जबाबदारी त्यांनी पार पडलेली आहे. आपल्या माणदेश भूषणला त्यांनी कशा पद्धतीने मूर्ती बनवल्या जातात अशी सविस्तर माहिती आपल्याला त्यांनी दिली, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. आणि त्यांच्या भावी कामास Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलतर्फे गणरायाच्या साक्षीने मनापासून शुभेच्छा.